नमस्कार मैत्रिणींनो, Rupa's Art and Recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, सध्या श्रावण सुरू झालेला आहे आणि श्रावणामध्ये बरेच जण उपवास करत असतात आणि उपवासासाठी काय बनवायचं हा प्रश्न पडतोय. तर बघा, मी आज उपवासाची इथे खीर बनवतीये आणि ही खीर कशी बनवतीये हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा मैत्रिणींनो, इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला मखाणे घालून घ्यायचे आहेत. तर हे 2 वाट्या मखाणे इथे मी घेतलेले आहेत आणि मखाणे आपल्याला एक 4 ते 5 मिनिट व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तर आता इथे मी मखाणे भाजून घेते. अगदी आपल्याला कडक क्रिस्पी होईपर्यंत मखाणे भाजून घ्यायचे आहेत. बघा, असा मखाना हातावर चोळल्यानंतर फुटला पाहिजे. तर अशा पद्धतीने मखाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. एक 4 ते 5 मिनिटाचा वेळ लागतो. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला हे मखाणे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत थंड होण्यासाठी. तर बघा, इथे आता मी एका ताटामध्ये मखाणे काढून घेत आहे आणि आपल्याला थोडेसे मखाणे ना बाजूला काढून ठेवायचे आहे, नंतर लागणार आहे आपल्याला पुढे हे खिरीमध्ये. तर छोटीशी अर्धीशी वाटी इथे मखाणे मी काढून घेतलेले आहेत. बाकी मखाणे आपले थंड झालेले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये घालून घ्यायचे आहेत. मखाण्यांसोबत आपल्याला इथे थोडेसे काजू घालायचे आहेत. तर बघा, इथे मी एक 10-12 काजू घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केले तरीही चालतील. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी हे वाटून घेतलेलं आहे. बघा, या पद्धतीचं असं इथे मी हे मखाणे वाटून घेतलेले आहेत. थोडंसं जाडसर राहिलं तरीही चालेल. तर आता आपलं हे वाटून झालंय. तर आता पुन्हा मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की पुन्हा ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप वितळलं की याच्यामध्ये आपल्याला काजू, बदाम आणि मनुके घालून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किसमिस घालू शकता. तर इथे मी 4 काजू, 4 बदाम बारीक करून घालून घेतलेले आहेत आणि एक मोठा चमचा भर इथे मनुके घालून घेतलेले आहेत. आणि हे आपल्याला 1-2 मिनिट व्यवस्थित असं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज व्हायला पाहिजे याचा. या पद्धतीने आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. अगदी 2 मिनिट परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. तर आता हे परतून झाले, याच्यामध्ये आपल्याला आता दूध घालून घ्यायचं आहे. तर बघा, इथे एक मोठा कप मी दूध घालून घेतलेलं आहे आणि दुधासोबतच 1 कप इथे मी पाणी घालून घेत आहे. ज्या कपाने दूध घेतले त्याच कपाने इथे मी पाणी घालून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही संपूर्ण दूधही वापरू शकता. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण मखाणे बारीक करून घेतलेले आहेत ती सर्वचे सर्व पावडर इथे घालून घ्यायची आहे, काजू आणि मखाण्याची पावडर. तर आता ही सर्व मी घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला लवकरच मिक्स करून घ्यायचं आहे घाईघाईमध्ये जरा, म्हणजे गुठळ्या वगैरे होणार नाही. त्यानंतर इथे मी अगदी थोडंसं केसर घालून घेतलेलं आहे, छोटासा पाव चमचा. त्यानंतर आपल्याला इथे साखर घालून घ्यायची आहे. तर बघा इथे अर्धी वाटी साखर मी घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. तुम्हाला कितपत गोड हवे त्यानुसार तुम्ही इथे साखर घालू शकता. तर बघा आता ही साखर वगैरे घालून झाले. त्यानंतर 5-1 मिनिट आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. बघा असं थोडासा घट्टसरपणा येतो त्याला आणि एकसारखं हलवत राहायचं आहे म्हणजे खाली लागणार नाही. त्यानंतर इथे मी थोडासा फूड कलर घालून घेतलेला आहे, अगदी पाव चमचा. तुमच्याकडे कलर अवेलेबल नसेल तर नाही घातला तरीही चालेल, कलर ऑप्शनल आहे. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा कलर घातल्याने ना, फूड कलर घातल्याने थोडंसं खीर पण छान दिसते. आणि खीर आता आपल्याला 5-1 मिनिट व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे मखाणे ठेवले होते ना बाजूला अर्धीशी वाटी, ते मखाणे आपल्याला घालून घ्यायचे आहे यामध्ये. आणि पुन्हा आपल्याला एक 3-4 मिनिट ही खीर व्यवस्थित अशी उकळून घ्यायची आहे. फक्त संपूर्ण खिरीला आपल्याला इथे 12 ते 15 मिनिटाचा वेळ लागतो. तर 15 मिनिटात अगदी ही खीर तयार होते. पौष्टिक अशी खीर इथे तयार झालेली बघा. अजून 1-2 मिनिट आपण ही उकळून घेऊ व्यवस्थित आणि एकसारखं हलवत राहायचं म्हणजे खाली लागत वगैरे नाही. तर तुम्हाला याच्यामध्ये फ्लेवरसाठी इलायची पावडर वगैरे ॲड करायची असेल तर करू शकता, पण आमच्याकडे इलायचीचा फ्लेवर आवडत नाही, त्याच्यामुळे मी इथं इलायची पावडर घातलेली नाही आहे. तर बघा थोडीशी जवळून दाखवते तुम्हाला मी. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे. दिसते ना छान आणि लागते सुद्धा अप्रतिम. नक्कीच ट्राय करा आणि कशी झाली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने ना असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळते. त्यामुळे नक्कीच छान छान कमेंट करा. तर बघा मी इथे एका बाउलमध्ये सर्व केलेलं आहे, थोडेसे बदामवरती घालून सर्विंग केलेलं आहे. तर मैत्रिणींनो ही रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा.
आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thanks for watching.